Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
4-5 महिन्याची होती, पण रुईज रुईज होती केळी केळी.
कमी जास्त उंची हाईटला कमी जास्त होते.
होती होती होती.
इकडं बारीक प्लॉट होता, इकडं पलीकड प्लॉट होता. बायोसमृद्धी केळी स्पेशल पहिल्यांदा डोस दिला, त्यानंतर कसा रिझल्ट जाणवला तुम्हाला?
समान झाड झाले. प्रत्येक झाडाला 10-12 10-12 आहे. Rama Agrotech बुंदा वाढलाय.
नमस्कार, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय चव्हाण, Rama Agrotech प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे केळीच्या प्लॉटमध्ये वडापुरी या गावामध्ये. तर आपण जाणून घेऊया की केळीमध्ये आपण सुरुवातीपासून ज्ञानशक्ती बायोसमृद्धी केळी स्पेशल, त्याच्यानंतर रामा कॅलबॉट, निमकरंज, steam grow, Rama gold, micronutrient, root magic या प्रोडक्टचा वापर करून हा आलेला रिझल्ट आहे. तर या प्लॉटला पूर्णपणे Rama Agrotechचं शेड्यूल वापरलेलं आहे, त्यातून आलेला हा रिझल्ट आहे. चला मग आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया त्यांना कसा वाटतोय रिझल्ट. नमस्कार, आपण शेतकऱ्यांकडून त्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार.
तर तुम्हाला एक दोन शब्दात तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी राजेंद्र मोरे, वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ही चिरंजीव रोहन मोरे.
तर आपलं हा केळीचे रोप कोणत्या कंपनीचा आहे?
G9 Jain.
Jain Jain आणि जैन. सुरुवातीला ज्यावेळेस मी तुमच्या केळीच्या प्लॉटवरती आलो त्यावेळेस तुमच्या केळीची कंडिशन काय होती?
काय 4-5 महिन्याची होती, पण रुईज रुईज होती केळी केळी.
हां,
तुमची जे
कमी जास्त उंची हाईटला कमी जास्त होते.
होती होती होती.
आपण ज्यावेळेस सुरुवातीला आपण बायोसमृद्धी केळी स्पेशल दिलं, त्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
चांगला वाटला, समान झाडं झाली.
एक समान झाडं झाले.
म्हणजे सुरुवात केली त्यावेळेस तुम्ही कशापासून सुरुवात कशी केली ती केळीची?
स्टार्टिंगला काय झालं, नैसर्गिक रासायनिक आम्ही खते वापरली. मग त्यानंतर झाडांची उंची लहान मोठी लहान मोठी झाली. मग परत रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट घेतले आम्ही. मग त्यांचे आपण चालू केले. मग त्यानंतर सगळी समान रोपं झाली. त्यानंतर
कुठलं कुठलं म्हणजे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले?
बायोसमृद्धी, केळी स्पेशल, रूट मॅजिक
रूट सुरुवातीला ज्यावेळेस आपण रोप लावली त्याच्यानंतर आपण रासायनिक किती महिने वापरलं?
2 महिने.
2 महिने वापरलं. त्यावेळेस प्लॉटची कंडिशन कमी जास्त होती. ह्या इकडं बारीक प्लॉट होता, इकडं पलीकडे प्लॉट होता.
हां. हं, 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 हं.
त्यावेळेस आपण तुम्हाला रूट मॅजिक बायोसमृद्धी केळी स्पेशल पहिल्यांदा डोस दिला. त्यानंतर कसा रिझल्ट जाणवला तुम्हाला?
समान झाडं झालते,
एकसारखी वाढ झाली.
एकसारखी वाढ झाली, एकसारखी झाली.
एकसारखी झाडं झालती.
त्याच्यानंतर आपण प्रत्येक 15 दिवसाला डोस देत गेलो.
हं,
बायोसमृद्धी केळी स्पेशल असेल, रूट मॅजिक असेल, मायक्रोन्यूटन असेल, वर्ण स्प्रेला स्टीम ग्रो असेल, रामा गोल्ड असेल, ह्या गोष्टी आपण त्यामध्ये दिल्यात.
हं, हं, हं.
तर आता तुम्हाला कसं वाटतंय की आपल्याला रिझल्ट कसा आहे?
रिझल्ट चांगला आहे की.
हां,
रिझल्ट चांगला आहे.
हं.
हे फणीची संख्या किती आहे प्रत्येक गडाला?
प्रत्येक गडाला 10-12 10-12 आहे त्या.
ठेवलं.
10 ते 12 प्रत्येक गडाला आहेत.
हां, होय. काय अडचणी आल्या म्हणजे केळी पीक म्हणजे लावताना तुम्हाला सुरुवातीला काय?
सुरुवातीला
सुरुवातीला काय अडचणी, रान व्यवस्थित नव्हतं.
होय ते.
बायोक्रांती आपण त्यांना दिलं, दोनदा डोस झाले. ज्यावेळेस हुमणी तयार झाली त्यावेळेस निमकरण दिलंय, निमकरण कापूर मिक्समध्ये खालून सोडण्यासाठी दिलतं.
होय.
त्याच्यानंतर आपण आता कंटिन्यू बायोसमृद्धी केळी स्पेशल, बायोसमृद्धी केळी स्पेशल कंटिन्यू देतोय आपण.
होय. होय.
आतापर्यंत रासायनिकला किती खर्च केला तुम्ही?
रासायनिकला भेसळ डोस एक आणि ते सुरुवातीला 10-20 हजार रुपये, जास्त नाही, 10-20 हजार.
सुरुवातीला पहिल्या 2 महिन्यामध्ये तुम्ही वापरलेले 10 ते 20 हजार रुपयाचे आतापर्यंत तुम्ही वापरले रासायनिकमध्ये.
हां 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 हां. रामा ॲग्रोटेकनी बुंदा वाढला
हां,
बुंद्याची साईज वाढलेली आहे.
आहे, साईज वाढलेली आहे.
हा,
अजून काय काय फरक म्हणजे पडला तुम्हाला ह्याच्यात फणी?
वादीमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
फरक जाणवतोय, वादीमध्ये जाणवतोय,
साईजमध्ये जाणवतो.
साईजमध्ये जाणवतोय.
हा हा, यांची संख्या कशी आहे, म्हणजे यांचं प्रमाण पुढं मागं नाही जास्त, सगळं समान आहे.
समानच आहे सगळं.
एक वेळेस येन होते म्हणायचं. आता टेम्परेचर गेल्या महिन्यात 42, 40-42 पर्यंत गेलतं, तरी पण आपण औषधं सोडवतो, बायोसमृद्धी असेल, रूट मॅजिक असेल, तर त्यांनी तुम्हाला काय जाणवलं बाबा? बागेवरती कॅनोपी, पानाची साईज, येन मध्ये काय बदल झाला?
येनमध्ये बदल चांगला झाला आणि
बाग अशी हिरवीगार होती पूर्ण,
हिरवीगार होती, पण वाऱ्यामुळे फक्त पानं फाटले ती, बाकी काहीच नाही झालं.
टेम्परेचरने काही झालं नाही, म्हणजे येनला फरक पडला नाही, बाग ट्रेसमध्ये गेली नाही.
काही सुद्धा नाही, हिरवीगार बाग होती. हो, कुठं ट्रेसमध्ये गेली नाही, काय नाही, काय नाही.
महत्वाचं टोटल प्लॉटमध्ये रोपं किती आहे ती केळीची?
2000 आहे ते
दोन.
2000 रोपं आहेत, म्हणजे जवळपास 1.5 एकराचा प्लॉट आहे.
होय.
आहे.
तर अपेक्षित उत्पन्न तुम्हाला किती निघेल असं वाटतंय?
50 टनापर्यंत निघेल असं वाटतंय.
होय.
50 टनापर्यंत निघेल. हे पहिलंच पीक तुमचं केळीच आहे आतापर्यंत?
केळीचं पीक ही दुसरं आहे, म्हणजे आम्ही लावली होती पहिले, पण खोटाची आणून लावली होती.
हां, कंदाची लावलेली, कंद लावलेले, म्हणजे रोप लागण पहिल्यांदाच आहे तुमची.
कंद कंद लावलं होतं. हो,
तर हा जो प्लॉट आला आहे तर तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आहे.
होय.
नक्की
हा प्लॉट आला 100% आम्ही समाधानी आहे.
हां.
इथून पुढं तुम्ही कंटिन्यू रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरताल?
हो.
आम्ही पहिल्यांदा केळी लावल्या लावल्या पहिल्यांदा रासायनिकच वापरत होतो. मग त्यानंतर काय झाले, उन्हामुळे त्या रानात बदल झाल्यामुळे परत रासायनिक ह्याच्यामुळे खाली वरती झाली, म्हणजे लेवल बरोबर नव्हती आली. ते रासायनिक वापरल्यानंतर एवढे काय केळीला रिझल्ट नव्हता.
पप्पाच्या मित्रांनो.
मग पप्पाच्या मित्रांनी सांगितले की रामा ॲग्रोटेक हा एकदा वापरून बघा, जैविक हे देतात. मग त्यानंतर आम्ही जैविक वापरायला चालू केले रामा ॲग्रोटेकचे. आपण जर या गोष्टी विश्वास जर ठेवला तर आपल्याला मनाला असं कष्ट जर केलं तर आपलं मनाला असं फळ भेटतं. जर शेतकऱ्यांना जर शेती करायची जर असेल चांगली पद्धतीने तर जैविक हा चांगला उपाय आहे. जैविकने चांगले रिझल्ट भेटतात, शेतीचा पोत पण सुधारतो, व्यवस्थित आपल्याला पाहिजे असे फळ भेटतात. आता बघू शकता आमच्या बागेमध्ये 2000 रुपये आहेत, सगळी येण भरपूर झालेली आहे. पहिले आम्ही वापरत होतो तर शेजारी रासायनिकच वापरतात, त्यांच्यापेक्षा आपल्या बागेत कुठंतरी चांगली स्टेज दिसते, चांगली येण दिसते, गडांची साईज, वादीची साईज, फळांची साईज, परत बुंद्याची साईज, हे सगळंच घडलं रामा ॲग्रोटेकच्या जैविकच्या माध्यमातून. ह्यांनी आपल्याला प्रोडक्ट दिले, आपण त्यांचे वापर केला, चांगले रिझल्ट भेटले आपल्याला. हे चव्हाण सर आमचे, हे आमचे बागात येतात चव्हाण सर, ह्यांचे रामा ॲग्रोटेकचे, ह्यांनी आपल्याला मार्गदर्शन वेळ वेळ दिले. त्यानंतर आम्ही वापर करत गेलो. सरांच्या मार्गदर्शनामुळे आलेला रिझल्ट तुमच्या समोर आता सगळ्या बागामध्ये ही गेलेला.
रिझल्ट म्हणजे तुम्ही या रिझल्टवरती समाधानी आहात?
हो, समाधानी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जर तुम्हाला केळी या पिकामध्ये ऊस असेल, डाळिंब असेल, तरकारी असेल, या पिकामध्ये जर चांगले उत्पन्न काढायचे असेल आणि योग्य मार्गदर्शन पाहिजे असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला केव्हाही कॉल करा. मी तुम्हाला तुमच्या प्लॉटवरती येऊन चांगलं मार्गदर्शन करेन. रामकृष्ण हरी.